विट्यात अनैतिक संबंधातून युवकाचा खून. अनैतिक संबंधातून विट्यात एका युवकाचा कोयत्यासारख्या धारदार शस्त्राने वार करून खून झाला आहे. साई गजानन सदावर्ते असं त्याचं नाव आहे. त्याचं वय पस्तीस वर्ष आहे. ही घटना आज शनिवारी रात्री साडेआठच्या दरम्यान साळशिंगे रस्त्यालगत I T I कॉलेजसमोर घडली आहे. आणि याबाबत विटा पोलिसांनी सांगितले की साई सदावर्ते हे विटा ते साळशिंगे रस्त्यालगतच्या I T I college परिसरात राहतात. आज रात्री सदावर्ते हे रस्त्याने चालत जात असताना मागून दोन दुचाकीवरून बुरखाधारी व्यक्ती आल्या. त्यातील एकाने कोयत्यासारख्या धारदार शस्त्राने त्यांच्या मानेवर जोरदार वार केला आणि ते पळून गेले. तीन ते चार हल्लेखोर असावेत. त्यांनी चेहऱ्यावर आणि डोक्यावर रुमालासारखे फडके बांधले होते. मृत साई सदावर्ते यांच्या मानेवर पाठीमागून कोयत्यासारख्या शस्त्राने जोरदार वार करण्यात आला. दरम्यान या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या साई सदावर्ते यांना येथील खाजगी रुग्णालयात तातडीनं उपचारासाठी नेण्यात आले, परंतु दोन तासानंतर मानेवरची जखम खोलवर गेली असल्यामुळे अतिरिक्त रक्तस्राव झाला. परिणामी उपचार सुरू असताना मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले, असे पोलिसांनी सांगितले. तसेच हा संबंधित खून अनैतिक संबंधातून झाला असल्याची माहिती विटा पोलिसांनी दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Vita.